जेव्हापासून 2, 3 आणि नंतर 4 सदस्यीय प्रभाग पद्धती pimpri Chinchwad महानगरपालिकेत सुरू झाली तेव्हापासून स्थानिक गाववाल्यांचा वचक असलेल्या निगडी गावठाण परिसराचा जर अपवाद सोडला तर ओटा स्कीम यमुनानगरमधनं कायम सर्वसामान्य कार्यकर्तेच नगरसेवक बनत आल्याचा 1986 पासूनचा इतिहास आहे. निगडी गावठाण, सेक्टर 22, ओटा स्कीम, यमुनानगर, साईनाथ नगर, माता अमृतानंदमयी मठ परिसर आणि कृष्ण मंदिर परिसराचा समावेश या प्रभाग क्रमांक 13मध्ये होतो. 2017मध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीत अनुसूचित जाती महिला प्रवर्गातून भाजपच्या कमलताई घोलप, OBC प्रवर्गातून भाजपचे Uttam Kendale, सर्वसाधारण महिला गटातून राष्ट्रवादीच्या सुमनताई पवळे आणि सर्वसाधारण जागेतून मनसेचे Sachin Chikhale निवडून आले होते. मनसे पक्षाचे शहराध्यक्ष असलेले Sachin Chikhale हे संपूर्ण शहरातून अवघे एकटेच या प्रभागातून निवडून आले होते. यंदा मात्र आरक्षणात थोडा बदल झाला आहे. अनुसूचित जाती, OBC महिला, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण अशी आरक्षणात वर्गवारी झाल्याने संगीत खुर्ची या खेळासारखी कुटुंबातील खुर्ची बदलण्याची वेळ या प्रभागात असल्याचं चित्र आहे. गोरगरीब, झोपडपट्टीवासी आणि मध्यमवर्गीय लोकांचा असलेला हा प्रभाग आहे. मागील वेळी निवडून आलेल्या कमलताई घोलप यांच्याऐवजी आता त्यांचे पती Anil Gholap यंदा रिंगणात आहेत. तर माजी नगरसेवक Tanaji Khade यांनी पुन्हा मैदान मारण्यासाठी आखाड्यात उडी घेतली आहे. मागील वेळी ते स्वतः खुल्या गटातून व त्यांची भाऊजाई Sushma Khade यांनी निवडणूक लढवली होती. OBC प्रवर्गातून मागील वेळेस नगरसेवक झालेल्या Uttam Kendale यांनी यंदा खुल्या जागेतून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेऊन टाकला आहे. मनसेचे Sachin Chikhale व त्यांच्या पत्नी Ashwini Chikhale हे दोघेही पती पत्नी निवडणूक लढवण्याच्या आता तयारीत आहे. मात्र जर महाविकास आघाडीमध्ये युती झालीच तर दोनपैकी एक चिखले रिंगणात असणार आहेत हे नक्की आहे. शिवसेनेच्या वतीने माजी नगरसेविका Sulabha Ubale यांनी मागील वेळी थोडक्यात हुकलेला त्यांचा पराभव भरून काढण्याची आता तयारी केली आहे. माजी नगरसेवक Shashikant Gavali यांच्या सुनबाई Anu Gavali यांनी शिवसेनेतर्फे मागील निवडणूक लढवली होती. यंदा खुद्द शशिकांत गवळीच रिंगणात उतरण्याच्या तयारीत लागलेत. शिवसेनेचे Rajnikant Kshirsagar यांनी यंदा वंचितमधून निवडणूक लढवण्याचा मनोदय व्यक्त केला आहे. तर शिवसेना उबाठातर्फे Satish Maral तयारी करत असल्याची जोरदार चित्र आहे. वंचितचे शहराध्यक्ष Nitin Gavali यांनी आता नुकतंच 12 डिसेंबरला प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या सभेनंतर वंचितच्या इच्छुकांचे आम्ही अर्ज मागवणार असल्याचं म्हटलंय. काँग्रेस पक्षातर्फे अद्याप इच्छुकच दिसत नसले तरी नंतरच्या काळात ते दिसतील अशी चिन्हे आहेत.